झालं काम झालं.
काम झालं, एक काम कर.
आता गडी खुशीत लय पैसा आपणाला देतो.
आता तिची काळजीच करू नको तू.
झाले काम केलं त्यानं.
हे बघ, एक काम करतो, फोन लावतो त्याला मी.
काय रे या तोंड सारवते लगा, जनावर वकल्याने बोललो वकते हा
काय झालं? आता पैशाची काळजी तू करूच नको.
आला बघडी.
आला का?
ए आंघोळीला पाणी.
अरे आंघोळीला पाणी कशाला तुम्ही नाला का हात वाळून हात पाय सुटले.
ओके ओके, काम झालं का? मग आम्ही आमची मदत कशी आहे?
अरे राया, नाही म्हणत होते, नाही म्हणत होते.
नाही म्हणतो तुका दांडगा ना.
अरे तिचा शेंदा बेंदा करून टाकला.
अरे बहादर आहे, एक नंबर. चला काम आता मोठं झाले.
पुढे जाया,
काय 5-6 वाजले की आता संध्याकाळ झाली.
काय करूया मग?
घेवे की वाईस वाईस वैशी घेवे,
झालं चालू तुमचं. हराम खरं तुम्हाला त्याच्याशिवाय काहीच नाही ना असं म्हणतोय.
वाईस वैशी घेवे. आनंदाच्या भरात आता काम झालंय तुमचं.
चला, काय पाहिजे ते देतो तुम्हाला.
चला पिऊया पिऊया, चला.
चला तर मग. पण हे गोष्ट जर आबाच्या कानावर गेली तर तुमची मुंडकी ईशीला ध्यानात ठेवा.
काय एवढं भ्यावं तर तुम्ही असं का केलं?
ते तू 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 मला कोण सांगणार रे हरामखोरा?
न चुकून कळल्यावर काय आम्हालाच मारताला म्हणताय, पण आबाला कळूच द्यायचं नाही.
ही गोष्ट कोणाला माहित आहे?
आपल्या तिघालाच.
आहे का नाही?
हो,
हे सांगणार कोण?
कोण आपल्या तिघाशिवाय कोण बोलणार?
बरोबर आहे का नाही?
फक्त हे गावात गावात दौंडी देणार का?
जर
कोण गावात दौंडी?
थांबा थांबा,
गावात दौंडी दे, गल्ली बोळातली दौंडी दे.
थांबा थांबा, त्याला कळणार झाले, मी सांगतो. गावात दौंडी आण खातो का शेण खातो का तुला?
अरे नालायक आहे तू, तू जरा समजून सांग त्याला.
तो ह्याला कशाला कामाला ठेवला या?
तू सांग.
गावात दौंडी द्यायची नाही, फक्त ग्रामपंचायतीत जाऊन सांगायचं.
हा
आहे का नाही?
असं होय होय, सगळ्यांनी सांग.
कुणालाच कळू द्यायचं नाही आपण.
आणि कोणाला कळू द्यायचं नाही.
आपल्या तिघालाच माहित आहे, कुणाला कळू द्यायचं नाही.
हा बरोबर.
चला आनंदाच्या भरात करूया चहा पाणी.
चला लवकर.
चला.
परमेश्वरा, देवा, हरामखोरानं माझा डाव साधला हो. काय करू देवा, आता मी घरी कशी जाऊ? माझा बाबा, माझा बाबा माळकरी हो. या गावात त्याला किती किंमत आहे देवा. हे जर त्याच्या गोष्ट कानावर गेली तर बाबा माझा जिवंत राहणार नाही हो. देवा, काय करू मी, काय करू परमेश्वरा? कसली वेळ माझ्या वाटेस देवा. माझा नाना, माझा नाना, त्याला गावात किती किंमत आहे. नाही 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 नाही. देवा, परमेश्वरा, काय करू देवा?
नाही नाही, ही जर गोष्ट घरात कळाली नाही तेव्हा घरातल्या माणसाला लय डोक्याला ताप होणार. नाही, आता ही घरात सांगायचे नाही परमेश्वरा. देवा, मी घरात सांगत नाही ही गोष्ट. परमेश्वरा, तू माझा पाठीराखा हो. अरे माझा काय गुन्हा झाला, माझा काय गुन्हा ही वेळ माझ्यावर आणलीस देवा. नाही नाही सांगत. आता घरी जावं आणि कुणाला न बोलता गप घरी जावं. देवा, देवा.
दिवस मावशीला गेला, त्याच्या आईला ते अजून वची आली नाही. माझा जीव पाक घायकुतीला आलाय. शेतात पाणी पाजून मरायला लागलो. त्याच्या आईला हिला किती वर्ष या सांगितलं होतं. वचे.
हा हा सायाप्पा पांढरे यांच्याकडून मगाच्या अभंगाला 50 रुपये प्रेझेंट आला आहे. आम्ही त्यांचे ऋणी आहोत.
दिवस मावळत आला तरी अजून जेवणाचा पत्ता नाही. काय घरातल्या बाया करत असतील की काय कळायला मार्ग नाही. दादानं सर सांगितलं होतं वहिनीला की ज्योतिबाशी जेवण पाठवू द्या म्हणून, अजून जेवण नाही. पोटात कावळं वाटायला लागले, आपण जाऊन घरातनं दोन घास खाऊन आलं पाहिजे. चला ही जेवणाचं फडकं ओळखीचं वाटतंय, पाहूया काय आहे त्यात. अरे म्हणजे ज्योती जेवण घेऊन आली होती इथं, पण या ज्योतीनं बांधीत जेवण टाकून गेली कुठं? काहीच कळायला मार्ग नाही. हा, आता लक्षात आलं, गावात कुत्री जास्त झाल्यात. त्या कुत्र्याच्या भीतीमुळं एखादं पाठीमागे लागलेलं कुत्रा असणार आहे, त्यामुळे जेवण इथं टाकून ती घराकडे पळत गेली असेल. चला, काय हरकत नाही, आपण जाऊन ज्योतीची समजूत घालूया आणि इथनं पुढं वहिनीला ताकीद करूया की बाई ज्योतीला इथनं पुढं रानात पाठवू नका म्हणून. चला.
आता तो कुठं आहे त्या कोणा सर्व वचीला हुडकून हुडकून आलो, सगळं घरदार हुडकलं, वच्ची काय गावं ना मला. आयला मला तिला या सांगितलं कोण नव्हतं तर आपलं काय तर करूया म्हणलं. वच्चे ए वच्चे,
काय झालं बोंबलायला?
कुठे गेलतीस मारायला?
हा, अरे कुठं जाऊ?
कुठे मारायला गेलतीस? कुठे जा मी सगळं हुडकून आलो घरदार. कुठे होते तितक्या उशीर?
कुठं कुठं? अरे तू हुडाकलास कुठं कुठं?
अगं माझा वास लागतो का नाही तुला?
तुझा कोण वास घ्यायला मोकळाय?
ए असं बोल नको वचे.
नाग बा.
खरं सांगू वचे, माझा प्रेम आहे तुझ्यावर.
काय काय काय?
असं ते अगं तरण्यापेक्षा म्हातारा तर झालं.
अरे तू बघ मी बघ, हाय का नाही फरक काय?
अगं बाळ फरकाला काय करायचं, झालं म्हणजे झालं की त्याला.
हा, अरे दात राहिला नाही तोंडात.
अगं आता वचे वचे तसं करू नको.
अरे असं का करायला लागलाय?
नाही मला आता दम निघत आहे.
हा?
काय रा,
काय
आबा,
हा सुशिक्षित घराणा आहे, इथं भांडण चालत नाही, वाद चालत नाही.
मग
किती वेळा समजावून सांगितला.
नाही आपण हिला सांगत होतो मला उशीर झालाय, जेवण घेऊन कवा येतात म्हणून.
आवा अंगाशी जगतोय माझ्या.
अंगाला धरतोय हरामखोर,
कोण कोण आहे?
अंगाला धरतोय तिच्या. एक जना देवा, माझ्या मित्राची मुलगी आहे. अगोदर आमच्या दोघांचं बोलणं झालेलं आहे.
बर
आपल्या प्रकारचं लग्न करायचं आहे. मी आज जाऊन म्हणजे तारीख फिक्स करून लगेच येणार आहे.
बर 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 या.
तेव्हा सगळी घरातली व्यवस्था तू करायची,
बर बर करते
सगळी टापटीप व्यवस्थित ठेवायची, मान पानाची सगळी तयारी करायची.
करते.
आणि तू मंडपवाले, भटजी, वाजंत्री,
सगळं बामण सांगतो.
भटजी सगळं बामण किती सांगतोस,
हा हा नाही नाही हाय भटजी भटजी बाबा हाय.
बामण किती सांगतोस?
नाही नाही एकच सांगतो.
अरे एक सांगायचं असतं मेंटल.
हा, आणि जय्यत तयारी झाली पाहिजे.
बर बर
आपल्या घराण्यामध्ये पहिलं आणि शेवटचं लग्न आहे.
होय होय
याच्यानंतर लग्न होणार नाही. याच्या अगोदरही आम्ही आमच्या हयातामध्ये झालेलं नाही.
बर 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 या.
तर ताबडतोब मी निघालो आणि
आबा तुम्ही काय काळजी करू नका, सगळे काम व्यवस्थित करते.
करताना तुमच्यावरती माझा भरोसा आहे.
हा
बर बर
सगळी तयारी करा म्हणजे झाला.
बर बर.
जर कामामध्ये हायगाई केली तर मग राम्या बाप
नाही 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 मी माझ्या जोडीला आहे की मग काम करायला.
कशाला? हा कामासाठी मग का तुझ्या जोडीला घे आणि गप्पा मारत बस.
नाही नाही हे आहे माझ्या जोडीला.
आहे ना, येतो आहे मी, जाऊ मी.
होय होय बर बर जा या या. वैसे आबा गेले तर आपल्या कुसाला मोह दे.
काय रे? ए कशाच?
नाही
सरळ बोलत जा काय.
वचे माझ्यात काय कमी आहे सांग मला, सांग.
आ अरे तुझ्यात काय कमी नाही रे, जास्तच तुला देवाने दिले.
हा म्हणून म्हणते मला अशी काय अडवण करताय?
पण नाही ना, माझं प्रेम नाही आहे तुझ्यावर.
वचे माझा जीव आहे का तुझ्यावर?
ए अंगाला टच करू नका.
वचे अगं काय बी होते, हा तुझ्यासाठी पाहिजे ते, तुझ्यासाठी काय पण, पण आज आपलं आज काम झालंच पाहिजे.
बरं आता खरं सांगू का माझ्या मनात काय आहे ती?
हा
हा बघ सांगते ऐक.
हा सांग सांग.
वाट पाहताना तुला माझी सुकली ग आज, स्वारी कुठे झुकली. वाट पाहताना तुला माझी सुकली ग आज, स्वारी कुठे झुकली. वाट पाहताना माझी
पहिल्यापासून अशी खबर आली असती तर माझे.
वचे वचे तुझ्या मागावर ते हरेनारे आहे, तुझ्या नादावर आहे तिथे.
हा बर, ती दोघ जण.
हा त्यांना होय म्हणजे म्हणशील.
हा
हा मी एवढा जीवापाड तुझ्या प्रेम करतोय.
हा
हा ना तर मला नादाला लावशील, त्यांना होय म्हणशील.
नाही नाही,
आता हरे नारे याचा टाइम झालाय.
त्यांच्या नादाला मी कशाला लागते?
बघ ना तर घोटाळा करशील.
आणि नाही रे, तू नको काळजी करू, अजिबात काळजी करू नकोस.
हा ते हरे नारे आले बघ, हरे नारे आले ते
काय
हॅलो, वजर चौंडेचे राजू दादा, संजू दादा आणि माधव आप्पा त्या वचीनं काम पहिल्यांदाच पार्टीत केलेलं आहे, त्याबद्दल त्यांना 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, ते त्यांनी स्वीकारायचं आहे. द्या की.
बघ. 200 रुपये आले तर आपलं काम करूया एकदा. वचे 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 मला लहान म्हणू
काय
घ्या 200 जा.
बाबा मुदवले वचेला 100 रुपये. वचीनं दावं तोडलं रे बाबा.
आता एक काम करूया,
वच्चीचा तापा काढूया.
माझा आपला वचीला कधीपासून नादवला या. हा म्हातारपणात करतोय, माझ्या वचनीला येऊ देताय का नाही?
आता या वचीची कुची करू.
वच्चीचं कामच करायचं.
काम म्हणजे ह्याच्या वाटण्याला जीव द्यायची नाही.
ए वच्चे, ए वच्चे,
हे इकडे
ए काय रे?
अगे कशाला
काय रे
हा
ह्याचा संपलं, याची बॅटरी चार्जिंग होत नाही आता, कशाला त्याचा नाद करते?
काय
ए एकदा बॅटरी चार्जिंग झाली मग 6 महिना हालत नाही.
त्यांना आला घ्यायला हात.
कसं आहे?
बच्चे किती दिवस झाला आम्ही दोघे हेलपाट घालतो, नुसतीच बघते.
काय कशाला? अरे तुम्हाला कोण म्हणलं बे हेलपट घाला?
हे असं
अगे तुला काय लागेल ते देतो.
ए, अंगाला टच करायचं ना, तुला सांगते बघ.
उगा हा म्हणकी उगा
तिकडे तिकडे तिकडे
हे इकडे तू बोटानं जाऊ ते मी साडी घेऊन द्यायची.
काय?
काय काय
साडी
हा
साडी कवा बी फाटून जाते. हे नाना काय म्हणते, साडी देतो.
साडी म्हणतात.
आईला मी अशी वस्तू देणार,
कसली?
रोज तोच बघायची.
मीच बघायची.
नाण्या लय भारी ती वस्तू तो वापरायची.
माझ्यापेक्षा भारी काय?
कुठं जर फिरून आली, देवाला जा, कुठं जत्राला जा, कुठं जर आली, कुणाला न दिसली पाहिजे वस्तू तोच वापरायची.
हा बर, अशी कसली वस्तू आहे मग?
तो काय घेऊन देतो म्हणलाय, मी आतला परकर देणार, कोण बघते का?
साडी.
अरे परकर देणारा,
अरे साडी परकर देणार आहे. हा लागा तुझ्या घरात आहे का परकर याला घेऊन जायला लागला?
परकर घेऊन तूच घालून फिर.
अरे वचीला सोन्यानं खालनं वरनं मारून फाकड्या आहे ना ग?
हा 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 वय वय वय.
हे माझ्या चिमणी आहे.
काय?
किती वर्ष झालं आपण इथं काम करतोय.
हो, भरपूर वर्ष झाले.
आबा ड्युटी लावतोय तुझी न्यायची एकीकडे आणि आमच्या दोघांची एकीकडे.
हो,
देणगी काय तुला कोणी सहकार्य केले, कुणी तुला काय दिलंय का?
पण आम्ही ते
अजून तर नाही.
जन्मून जन्मी आम्ही देणार, आमचं निघलं पाहिजे आणि रेशन कार्डाला नाव पडलं पाहिजे
म्हणजे
आणि त्या वस्तूकडे बघितलं की आमचं ध्यान झालं पाहिजे.
माझ
आणि आमच्या दोघांचं ध्यान झालं पाहिजे.
आई ग, अशी कुठली वस्तू?
एक मूल काढून देणार.
हल हल
असू दे वच्चे.
अरे तुझ्या आईचा नालायक तुझ्या.
मूल मूल काढून द्यायला तू आहे का?
तुझ्या आईचा नालायक.
तोंड ही तोंड, तोंड ही तोंड आहे का तू?
आ तू मूल काढून देतो आमच्या अगोदर काय व्हायचं ते बाद करून टाकून.
काय तुझं काय मध्ये मध्ये चाललंय रे?
आ तुला ठेवूच गेली म्हणलीस की मला.
वच्चे
हा
हे आता ना इथं ना आहे, त्याच्या पुढे बोलत नाही.
हा,
पुन्हा गाठ घ्या आमची दोघांच्या आमच्या गाठ घ्या.
कशाला लय फाजील बोलू नका, नाहीतर आबाला नाव सांगेन.
ए बघ, असं माणूस की गाडवून इकडे सांगतो.
हा
आबाला आबाला सांगू नको.
हे बघ, असल्या गोष्टी आम्हाला सांगायच्या नाही तर अंतस्थ करायच्या असत्या त्या.
नाही नाही नाही. म्हणजे
म्हणजे आबाच्या माघारी
कशा?
आबाच्या माग
ते काय असंच की तुला काय, तू काय मागशील का नाही ते दिले तुला.
हा
आ तुम्ही का नाट खाल्लंय रे?
जायला तू बी खायला तर आम्हाला बी खाऊ देणार नाही का?
हा माझा मी बघतोय काय करा. तुम्ही काय एवढं उचल काढले? अरे नार्या, अरे उठा देऊ ना, मग बघू की त्या टायमाला कसं होतंय.
तुला लागा उठायचं होईना.
उठायचं होत ना तो वाक बघू कसं होतंय बघू.
वच्चे.
चला.
ए,
ए ए बच्ची, ए बच्ची, अगं बच्ची, तुझा पिता पाहिजे ने. ए बच्ची,
थांबे, थांबे, थांब, थांब,
काम कर करत ना.
ए लगा, ए अरे हे बघ, ए
हे नालायक आहे ते, यांच्यापेक्षा नादा बेटा लागशे आपल्या दोघात आहे तेच असू दे की ग.
खरंच आहे. आम्ही कशाला लागते? हा, असू द्या.
बाबा का असू दे.
हा
अरे आता बघन पुन्हा हा काय आल्यावर गावशील का नाही? जातो, थांब गेला का? अरे.
आबाच्या पोरात लग्नाची तयारी आहे.
हा
आपण तर इथं असं करत बसलो, आबा बोंबलल.
हो हो, लय भरपूर काम आहे ती.
जा तुझ्या घरातलं काम कर आणि काम काम करता करता माझ्यावर ध्यान ठेव.
हा चल तयारी करूया. हा कशाला तू का हरवतोस का?
मी कुठं आहे ते बघ अगोदर.
बारक पोरगा आहेस हरवायला.
नाही तू नवरा नवरे तिकडे गुटमाच्या, मी आपल्या इकडे नवऱ्याकडे असते.
असू दे, बघू पुढचं पुढे.
काय माझा तेवढा आहे पक्का तुझ्या तू काय.
चल अरे बर चल बघूया कामाचं पडू.
काय करायचं बाई? मळ्यात जशी पोरगी आली ना तशी गपच आहे, कोणा संग बोलत नाही, हसत नाही, खेळत नाही. मी आई आहे, माझ्या संग ही जास्त बोलत नाही. आपण तिला बोलून विचारावं. ज्योती,
काय गाई?
घरातली कामं झाली?
हो झाले ना.
सगळे आवरलीस?
हो आवरले का मग? रोजची आहे ती आई केलीच पाहिजे ती काम.
बरे बरं आहे. पण मला एक विचारायचं होतं ग तुला.
बोल आई.
अगं तू मला सांग, तू अशी गप्प आहेस, कोणा संग बोलत नाहीस. मी आई आहे, माझ्या संग सुद्धा बोलत नाहीस.
आई
काय झाले? काय दुखतंय का तुझं? आजारी आहेस का?
नाही नाही काय.
मग?
अगं काम आपल्या घरात किती असते सांग.
हो, भरपूर असतात.
कधी कामातच माझी मान वर होत नाही, मग मी तुझ्या संग कशी बोलणार?
हा, काम काय तू आजच करत नाहीस, नेहमीच करतेस. तुला कामाचं वळण आहे. एकटंही काम पडलं, किती काम पडलं तर तुझ्या अंगावर हसत खेळत असतेस.
होय आई.
पण आता का गप झाल्यास? मी आई आहे ज्योती, ज्योती, मी आई आहे.
आई गाई आई मला बोलू वाटत नाही ग कोणा संग. नाही बोलू वाटत आई मला कोणा संग.
म्हणजे काय झालं? काय मला बोल, काय झालं का?
आई
कोण काय बोललं का तुला? तुझे वडील बोललेत का तुला?
नाही गाई,
कोण मग तुझे नाना बोललेत का तुला?
नाही ग आई.
बोल ना मग, काय झालं?
आई आई तुझ्याशिवाय मला कोणी नाही ग. फक्त मायाची आई तूच आहेस. आणि तुला सांगितलंच पाहिजे, सांगितल्याशिवाय तुला कळणार नाही.
अरे सांग बाळा, अगं आईला सांगायचं असतं सगळं. काय सगळं खुल्लं अंत करणं करत असते मुलगी, ती आई पशेच. बोल बाळा, काय सांगायचं तुला?
कशी सांगू आई तुला?
काय तुला मैत्रिणी संगे भांडण झालं का? बोल ना मग.
नाही आई नाही.
बोल.
आई, अगं मी नानाची भाकरी घेऊन गेले होते त्या दिवशी.
हो गेले होते ना, त्या दिवशी गेले होते, तेव्हापासून मी काही तुला पाठवली नाही, मीच जाते. बोल ना, काय झालं?
आणि तिथं रानात तो गावातला तो प्रकाश इनामदार
मग त्याने काय केलं?
तो आला होता काय?
आला होता? मग काय केलं तुला? काय केलं, काय केलं सांग मला. ज्योती, काय केलं त्यानं तुला? अगं सांग मला. ज्योती, काय झालं सांग ना, सांग मला काय झालं बाळा?
तो आला रानात मला गाठून माझ्या त्यानं बळजबरी केली का? आई, त्याला एक महिना झालाय काय?
हे देवा, हे माझ्या नशिबा, हे देवा, हे काय केलंस? मी आता काय करू? हे देवा,
आई, माझा गुन्हा काय?
अगं मला का सांगितलं नाही? का माझ्यापासून दडवून ठेवलं? अगं काय करू मी तुझं आता? मी आता काय करू? आता तुझ्या बाला माहिती पडलं, तुझा बाप काय करायला? अगं ते जिवंत राहणार नाही. काय होईल त्यांचा? अगं त्या तुझ्या नानाला समजलं म्हणजे काय होणार? अरे देवा, हे काय केलं? ज्योती, माझ्यापासून का दडवून ठेवलंस? अगं मी तुझी आई आई, मला आल्याबरोबर का बोलली नाही? अगं आता काय तरी झालं असतं ना, महिना होऊन गेला. आईला सगळं कळतंय, आईला सगळं कळतंय. पोरगी महिना झाल्यावर तरी सुद्धा तिला
तरी सुद्धा
शारदा, ए शारदा!
अगं आई, बाबा आले की बाबा आला, आता काय करू, आता काय करू, आता काय करू काय?